नमस्कार मित्रांनो, मी Mohan Mundhe. आपल्या यूट्यूब चॅनलला व तसेच इंस्टाग्रामच्या आयडीला बऱ्याच दिवसापासून मी व्हिडिओ सोडले नाही. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता सध्याला आयडीला स्ट्राईक पडल्यामुळे माझंही मन व्हिडिओ सोडण्याचं होत नाही. कामं आपले भरपूर चालू आहेत. जे तुम्ही बघताय ते कामं मी रोज करतो, परंतु मी इंस्टाग्रामला व यूट्यूबला सध्या टाकत नाही आहे. परंतु असं वाटतं की मित्रांच्या कमेंट येतात, दादा व्हिडिओ सोडा. तर आज पुन्हा एकदा सांगतो, ज्या दिव्यांगाला जे साहित्य पाहिजे असेल त्यांनी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगावं. त्यांना त्यांच्यापर्यंत त्यांचं व्हीलचेअर वगैरे सगळं काय जे लागत असेल ते पोचतं होऊन जाईल. कारण की आपलं काम रेग्युलर चालू आहे, फक्त आपण व्हिडिओ टाकत नाही आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असेल, सपोर्ट असेल तर नक्कीच रोजच्या रोज व्हिडिओ आपले येत जातील. जे दिव्यांग घरी बसतात, ज्यांना चालता येत नाही, ज्यांना कोणी नाही, अशा दिव्यांगाची सेवा आपण अहोरात्र करत आहोत. तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असेल तर नक्की पूर्ण व्हिडिओ रोजच्या रोज येत राहील. व्हिडिओ तुम्हाला जर वाटत असेल यांनी टाकावेत तर हा व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त शेअर करावा. मला लगेच कळेल व्हिडिओ टाकायची की नाही. धन्यवाद.